हॅलो नमस्ते. आज आपण 34 मापाचं कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहे. बघा, हे स्क्रीनवर आपले जे माप आहे या मापानुसार आपण कटिंग करणार आहे. तर आधी आपण पूर्ण उंची घेऊ. पूर्ण उंची आपली आहे, पूर्ण उंची आपली 13.5 आहे. तर त्यामध्ये आपण 1 इंच घेणार, तर ती आपली 14.5 होणार. हे बघा, याच्या आधी आपण इथे एक रेष मारून घेऊ. हे बघा, इथून आपण आता उंची लावू आणि उंची आपली हे 13.5, त्यात 1 इंच 14.5. तर आता आपण 14.5वर इथे पॉईंट करून घेऊ. या साईडनेही करू आणि दुसऱ्या साईडने इथेही करू. आणि ही पट्टीने आपण रेष ओढून घ्यायची. ही आपली शोल्डरची रेष आहे, याच्यावर आपण शोल्डरचे माप टाकणार. आता शोल्डर हे मी 5.5 लावणार. आपला मागचा गळा 10चा आहे खोल भाग, तर शोल्डर कमी घ्यायचं. गळा रुंदी आपल्याला हे 2.25 घ्यायची आणि हा मुंडा खोली हे बघा आपले 5.5. आणि इथून आपण छातीचं माप टाकणार. छातीचं माप हे बघा आपण हे 8.5, आपलं हे 34चं माप आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच हे मार्जिनसाठी हे आपण पट्टीने रेष ओढून घ्यायचं. हे आपलं हे चेस्टचं माप झालं. आणि आपलं हे आता आपण कमरेचं माप टाकणार. तर कमर आहे आपली 28 आणि 28 आपला चौथा 7, त्याच्यामध्ये 1 कमर टक्स आणि 1.5 इंच मार्जिन. अशा प्रकारे आपण हे कमरेचे माप टाकले. आणि आता ही जी मार्जिनची रेष आहे आपण हे जोडून घेऊ 1.5 इंचाची. हे बघा, अशा प्रकारे आपण हे माप टाकले. आणि आपल्या ह्या मुंड्याकडचं आणि हे 1.25 इंच आणि 0.75 इंच हे आपण आकार टाकले मुंड्याच्या साईडकडचे. हे गोल आकार असा व्यवस्थित देऊन घ्यायचा आणि खोल भागाचाही आकार देऊन घ्यायचा. आणि आपला हा समोरचा गळा आपला आहे 6चा, तर आपण अर्धा इंच त्यामध्ये एक्स्ट्रा घेतलं मार्जिनसाठी. आणि हे गळा रुंदी 2.5, हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. बघा, उंची आपण 6.5 घेतलेली आहे. याच्यात आपण आवडीनुसार आकार देऊ शकतो, पानगळा, चौकोनी, पंचकोनी. मी इथे पानगळा दिलेला आहे. आणि आपली ही योगपट्टी मी 3.5 इंच उंचीची आणि या साईडने 2.5 इंच ही अशी सरळ रेष ओढून घेईल आणि अर्ध्यापर्यंत, आणि इथून गोल आकार देणार योगपट्टीचा.
याच्यामध्ये योगपट्टीला आपण नंतर अर्धा इंच कपड्यावर मार्जिनसाठी टाकून घ्यायचं. आणि आपल्याला तयार कटोरी ही 5.5ची पाहिजे, तर आपण 5.5वर निशाण लावलं आणि इथून 2.5 आणि या साईडने 1 इंच. आता आपलं हे असं कटोरीचा आकार द्यायचा. बघा आपला हा पानगळा आहे समोरचा, जर आपल्याला थोडं वरून घ्यायचं असेल आकारानुसार तर आपण वरच्या साईडचंही कटिंग करू शकतो. हे बघा अशा प्रकारे आपली हे कटोरी ब्लाऊज 34 मापाचं हे कटिंग आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊ आणि जी कटोरी आहे ती आपल्याला वेगळ्या पेपरावर वाढवायची आहे. तर आधी आपण हे कटिंग करून घेऊ. आणि आपला हा पेपर जोड आहे तर आपला पाठीमागचा भागही यातच निघतो. आधी आपण समोरचा भागाची कटिंग करून घेऊ, नंतर पाठीमागचा भागाला आपण गळ्याचं माप टाकून पाठीमागचा भाग कटिंग करून घेऊ. हे बघा असं हे कटिंग झालेलं आहे आपलं. आणि हे मध्य सेंटरमधून कटिंग करून घ्यायचं. आणि आता ही योगपट्टी हिला कपड्यावर आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं. आणि आपली ही कटोरी बी आपल्याला पेपरवर वाढवायची आहे. आपण पानगळा दिलेला आहे, आपण याच्यात आपल्या आवडीनुसार कोणतीही डिझाईन देऊ शकतो. बघा हे नंतर हा खोल भाग कटिंग करून घ्यायचा मुंढ्याकडच्या साईडकडचा. आता आपली जी ही कटोरी आहे हिला आता आपल्याला वाढवायची आहे. असे एका पेपरवर आपण सेम तसंच उतरून घ्यायची तिला आणि मग साईडने वाढवायची. हे बघा आपला हा पानगळ्या असल्यामुळे आकार कसा आला आहे कटोरीचा समोरचा, पण जोडताना बरोबर पानगळा येईल. आणि याच्यामध्ये सेंटर घ्यायचं आणि इथून 1.5 इंच आणि इथे 1.5 इंचाला एक रेष कमी घेतलेला आहे मी थोडं. या साईडने मी तसंच 1.5 इंचाला एक रेष थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि इथे वरच्या साईडने अर्धा किंवा पाव इंचाचं मार्जिन द्यायची या साईडनेही आणि हे जोडून घ्यायचे पट्टीने. हे जे आपण टाकलेले पॉईंट सगळे जोडून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे हे आपली कटोरी तयार झालेली आहे. हे आपली 34 मापाची कटोरी आहे.
हे बघा, आता आपण तिला कटिंग करून घेऊ. कोणत्याही प्रकारची जे कटोरी आहे ती आपण अशा प्रकारे वाढवू शकतो. जे छोटं माप असते 32 30 त्याला 1.25 इंचच वाढवायचं, 1 किंवा 1.25. 34पासून आपण 1.5 इंच घेऊ शकतो वाढवण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे आपली 34 मापाची कटोरी तयार झालेली आहे. आता आपला हा जो पाठीमागचा भाग आहे त्याला आपण गळ्याचा आकार देऊ. वरच्या साईडने आपण 2.25 हे सोडलेला आहे आणि 10.5 च्या गळ्याची उंची घेतली आहे आणि इथून 3 इंच आपण 3, 3.5, 2.5 घेऊ शकतो. आपल्याला जेवढा पसरट हवा त्याप्रमाणे घेऊ शकतो. आणि आपण हा चौकोन तयार करून घेतला आहे. इथे आपण गोलगळाही देऊ शकतो, पानगळाही, आपल्या आवडीनुसार आपण जो गळा आपल्याला आवडत असेल तशा प्रकारे आपण डिझाईन करू शकतो. आता मी हा पानगळा दिलेला आहे, तर हा कटिंग करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपला हा पाठीमागचा गळा तयार झालेला आहे. आपला 10चा आहे तर आपण 10.5 घेतलेला आहे, ते अर्धा इंच मार्जिनमध्ये जातं. आता आपली ही बाही, आपण बाही तयार करणार. आधी आपण पट्टीने खालच्या साईडने एक रेष ओढून घेतली. बाही आपली ही 6ची, तिच्यामध्ये आपण 1 इंच मार्जिनसाठी टाकलेला आहे. आणि आपली जी घडी आहे ती घडी आपण 8 इंचाची किंवा 8.25 इंचाची घेऊ शकतो. 8 जरी घेतली तरी चालेल. असा हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. आणि इथून आपण हे 3 इंच आतमध्ये 1.5 इंच आणि आपले जे बाहीचे आकार आहे ते असे व्यवस्थित आकार द्यायचा. हा पाठीमागचा हे उतार बाहीचा आणि हा आतमधला खोल बघा अशा प्रकारे द्यायचं. आणि आपला दंड घेर हा आपण 6 घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1.5 म्हणजे 12 आहे आपला दंड घेर, त्याचा अर्धा 6 घेतला. आणि आपली ही 1.5 इंचाची मार्जिन, हे बघा अशी आपली ही बाही तयार झालेली आहे. बाही आपली आली 6ची.
दंडघेर 8 किंवा 8.5 ही घेऊ शकतो.
आणि अशा प्रकारे आपली कटिंग तयार झालेली आहे. बघा पाठीमागचा भाग, ही साईड पीस, कटोरी, योगपट्टी आणि बाही आपली 34 मापाची कटिंग आहे. हे पेपर कटिंग
आपली पेपर कटिंग तयार झालेली आहे आणि हा व्हिडिओ एकदम सोप्या भाषेत तयार झालेला आहे. नक्की बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.